काय मग मंडळी, उन्हाळ्याचा फ्रीज तुम्ही आणलाय का? तर म्हणजे अहो माठ तर माठ घेण्यापूर्वी घ्यायची काळजी. माठ घेतल्याबरोबर असा बोटाने वाजून बघायचा, एकदम खणखण आवाज आला पाहिजे, म्हणजे एकदम छान भाजलेला आहे. माठ आणला की स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आता एक अशी सॉफ्ट अशी घासणी घ्यायची आणि बारीक मीठ घ्यायचं, घासणीने मस्त घासून घ्यायचं आतून. त्याचे काय होतं, घासल्यामुळे बारीक छिद्र ओपन होतं आणि त्याच्यामुळे पाणी जास्त थंड होतं आणि निर्जंतुक पण होतो. असं 2 वेळा मी मिठाने घासून घेतलं आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आणि रात्रभर भरून ठेवायचा. रात्रभर भरून ठेवल्यानंतर याचा खूप मातीचा वास येतो. आपण पहिला पाऊस पडल्यानंतर कसा खमंग वास येतो तसा एकदम माठात पाणी भरल्यानंतर एकदम सुगंधी रात्रभर खूप छान वास दरवळत होता. दुसऱ्या दिवशी पाणी झाडांना घालायचं माठातलं किंवा तुम्ही काही उपयोग करू शकता आणि ते पुन्हा स्वच्छ धुवून तो माठ भरायचा किंवा 1-2 दिवस भरायचा तुम्हाला जर पाणी आवडत नसेल तर. आणि आणखी जास्त थंड होण्यासाठी काय करायचं, एक ओला कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याला असा पूर्ण बाजूने कवर करायचा आणि सुकला की थोडंसं पाणी टाकायचं आणि खिडकीजवळ ठेवायचं, एकदम थंडगार पाणी तयार.